कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Lok Sabha निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी कमी मतदान झाले तिथे अधिक मेहनत करा आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावे, असे आवाहन भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या अधिवेशनाच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपल्याला सर्वांना एक गोष्ट माहिती आहे, आत्ताच झालेल्या निवडणुका तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिल्या आहेत, त्यामध्ये आपण प्रचंड मेहनत केली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला बूथवरती 51% जास्त मतदान मिळालं आहे त्या ठिकाणी आपण प्रयत्न करायला हवा की 60 ते 70% जास्त मतदान त्या बूथवरती कसं मिळेल, आणि ज्या ठिकाणी आपल्याला कमी मतदान मिळालं आहे त्या ठिकाणी आपण असा प्रयत्न करायला हवा की आपल्याला 51% मतदान जास्त कसं मिळेल. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कार्यकर्ता म्हणून आपण एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे की आपण केंद्र आणि राज्याच्या असणाऱ्या या सर्व योजना ज्या आहेत या सर्व योजना या सामान्य माणसापर्यंत पोहोचतात की नाही याची आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि सामान्य माणसाला हे पटवून दिलं पाहिजे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014 पासून आजपर्यंत सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी चालतायत. जाती धर्म या सर्व गोष्टी सबका साथ सबका विकास या मंत्राबरोबर कुठेही नाहीत. या देशामधील असणाऱ्या 80 कोटी जनतेला आपल्याला माहीत आहे, मोफत धान्य देण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या केंद्रातलं सरकार करताय. करोनाच्या काळामध्ये कुठेही जाती धर्म बघून करोनाची लस मोफत ही दिली गेली, कोणताही धर्म बघून दिली नाही. सबका साथ सबका विकास याच माध्यमातून दिली गेली. शेतकरी सन्मान योजना प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, 17 वेळा, 17 वेळा, 17 वेळा त्यांच्या अकाउंटवरती व्यवस्था केली. कोणता जाती धर्म बघून दिला नाही.
याही पेक्षा वेगळं म्हणजे काय की आता आदरणीय पंतप्रधानांच्या पाठोपाठ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी सुद्धा नमो सन्मान कोणतीही जात धर्म बघून दिलं नाही. आणि आता लाडकी बहीण योजना सुद्धा जाती धर्म बघून दिली जात नाही.
कोणीतरी खोटी माहिती पसरवून दिशाभूल करीत असेल तर त्याला जशास तसे उत्तर दिले पाहिजे, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले आणि कोरोना काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातपात न पाहता काम केले याची आठवण करून दिली. रत्नागिरी येथे आयोजित भाजपाच्या मेळाव्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जोरदार बॅटिंग करून उपस्थित नेते आणि कार्यकर्त्यांना मंत्रमुग्ध केलं.
माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या बूथवरती झालेलं मतदान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय दादांना झालेलं मतदान ज्या बूथवरती आपल्याला झालाय, भारतीय जनता पार्टी महायुतीला झालाय, ज्या बूथवरती झालं नाही, माझी विनंती आहे की ज्या बूथवरती झालं नाही त्या बूथवरती असणारं प्रत्येक घर, या प्रत्येक घरामध्ये आपण सर्व महायुतीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कधी जाणार आहोत? आम्ही त्या वाड्या वस्तींमध्ये जाऊन तिथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मतदान जरी गुप्त असेल तरी सुद्धा तिथली असणारी 500 घरं, या 500 घरांमध्ये भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता गेला पाहिजे आणि तिथे सांगितलं पाहिजे की अरे बाबा काय चूक केली, या अगोदरचं काँग्रेस, या अगोदरचं युपीएचं सरकार असं म्हणायचं, गरिबी हटाव चा नारा द्यायचं, रोटी कपडा मकान या तिन्ही गोष्टींबद्दल चर्चा करायचं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी खराच यामध्ये वास्तवता आणली. ही तुमची त्यांची चूक आहे का? आम्ही त्या मुस्लिम बांधवांना जाऊन सांगणार नाही, आम्ही त्या दलित बांधवांना हे समजून सांगणार नाही. ज्या ज्या भागांमध्ये आपल्याला आपल्या विचाराला सबका साथ सबका विकास या मूळ तत्वावरती काम जर केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करताय तर त्यांना हे समजून सांगणार नाही का? कोणीतरी एखादा व्यक्ती जर दिशाभूल करत असेल, कोणीतरी एखादा व्यक्ती खोटी माहिती देऊन भारतातील असणाऱ्या या सामान्य जनतेची दिशाभूल करत असेल तर आम्ही डोळेझाक करणं योग्य आहे का? आम्ही ती करू देऊ नये. आणि म्हणून आम्हाला पडलेलं मतदान हे योग्य आहे, परंतु ज्या भागांमध्ये आम्हाला मतदान पडलं नाही त्या भागांमध्ये आपला प्रवास झाला पाहिजे. त्या सामान्य व्यक्तीला कदाचित कदाचित त्याला कोणीतरी फसवत असेल, कदाचित कोणीतरी त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल दुष्काळ निर्माण करत असेल तर आमची भूमिका काय असली पाहिजे? आम्ही त्यांना समजून सांगण्याची भूमिका असली पाहिजे. आम्ही त्यांना समजून सांगितलं पाहिजे, अरे बाबा रे, तू चूक करतोयस. नरेंद्र मोदीजी हे संपूर्ण देश आज जगात.
रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.